19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त सोपे भाषण लिहून घेऊ शकता.
छत्रपती शिवाजी महाराज हे शूर, हुशार आणि दयाळू राज्यकर्ते होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी महाराष्ट्रातील शिवनेरी येथे मराठा कुटुंबात झाला. शिवाजींचे वडील शहाजीराजे आणि आईचे नाव जिजाबाई असे होते. आई जिजाबाई या धार्मिक स्वभावाच्या असूनही गुण, स्वभाव आणि व्यवहारात वीर स्त्री होत्या. राजे यांनी कमी वयात आणि शत्रूवर हल्ला करून त्यांनी खूप किल्ले जिंकले. यामध्ये पुरंदर, तोरणा यासारख्या किल्ल्यावर शिवाजी या महाराजांनी आपला अधिकार प्रस्थापित करताच त्यांचे नाव आणि कर्तृत्व सर्व दक्षिणेकडे पसरले. ही बातमी आगीसारखी आग्रा आणि दिल्लीपर्यंत पोहोचली. शिवाजींच्या वाढत्या वैभवाने घाबरलेला विजापूरचा शासक आदिलशहा जेव्हा शिवाजींना कैद करू शकला नाही, तेव्हा त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे यांना अटक केली. हे कळल्यावर शहाजींना राग आला. नीती आणि धाडस यांच्या सहाय्याने त्यांनी छापा टाकला आणि लवकरच आपल्या वडिलांना या कैदेतून मुक्त केले. तेव्हा विजापूरच्या शासकाने आपला गर्विष्ठ सेनापती अफजल खान याला शिवाजींना जिवंत किंवा मृत पकडण्याचा आदेश देऊन पाठवले. बंधुत्वाचे व सलोख्याचे खोटे नाटक रचून छत्रपती शिवाजी महाराजांना आपल्या कवेत घेऊन जीवे मारण्याचा प्रयत्न केला. मात्र शिवाजींच्या हाती लपलेल्या वाघनखाखाली त्याचा बळी होऊन तोच मारला गेला. त्यामुळे त्यांचा सेनापती मृत झाल्याचे पाहून ते पळू लागले. अष्टपैलुत्वाने समृद्ध असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती महाराष्ट्रात 19 फेब्रुवारीला साजरी होत असली तरी अनेक संस्था हिंदू कॅलेंडरमध्ये येणाऱ्या तारखेनुसार छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करतात. त्यांच्या शौर्यामुळे ते एक आदर्श आणि महान राष्ट्रपुरुष म्हणून स्वीकारले जातात. छत्रपती शिवाजी महाराजांचे 3 आठवड्यांच्या आजारानंतर रायगडावर 3 एप्रिल 1680 रोजी निधन झाले. छत्रपती शिवाजीराजे यांच्यावर मुस्लिमाविरुद्ध असल्याचा आरोप असला तरी ते हे खरे नाही, कारण त्यांच्या सैन्यात अनेक मुस्लिम वीर, आरमाराचा प्रमुख मुस्लिम सैनिक होता आणि लढाई होते आणि अनेक मुस्लिम सरदार आणि सुभेदारांसारखे लोकही होते. खरे तर शिवाजींचा सर्व संघर्ष हा धर्मांधता आणि अहंकाराविरुद्ध होता. असे आपले हे छत्रपती शिवाजी महाराज होते. राजे असंख्य झाले आजवर या जगती, पण शिवबा समान मात्र कोणी न झाला. गर्व ज्याचा असे या महाराष्ट्राला एकची तो राजा शिवबा झाला.